नमस्कार, माझ्या Anjali's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आटलांची भाजी. आता आटला म्हणजे फणसाच्या बिया. जर फणसाचा गर खाऊन झाल्यानंतर ज्या बिया उरतात त्या चांगल्या धुवून सुकवतात असे उन्हामध्ये, आणि उन्हात सुकवल्यानंतर त्या अशा बनतात. ही फणसाची बी आहे, त्याची ही सालही सुकवलेली आहे. तर हे बघा, ही सालं निघतात ती आपोआप. हे बघा, हाताने काढायला गेलं ना तरी ती अशी निघतात. आणि मग ह्या बियांना एक तर तुम्ही कापा, सुरीने का चाकूने कापू पण शकता, किंवा ह्याने तुम्ही खलबत्त्याने असं असं ठेचू शकता. म्हणजे ह्याचे हे दोन भाग होणार. कसेही झाले तरी चालतील, काही हरकत नाही. तसंच तुम्हाला ही साल निघत नसेल तरी सुद्धा तुम्ही अशी खलबत्त्याने ठेचू शकता, म्हणजे हे असं साल निघतील आणि असे त्यातनं गरे बाहेर पडतील. हे बघा, अशा तऱ्हेने हे असं आपण सगळे गरे हे सगळे असे काढून सालं ह्याची काढून घेऊया. मग अशा रीतीने तुम्हाला हे गरे मिळतील. काही असे तुटले नाहीत ना की असे थोडे कापून घ्यायचे, एकदम बारीक पण नाही करायचे, पण असे मोठे मोठे ठेवलेत तरी चालतील, पण जरा मधून असे दोन भाग करायचे. आता हे आपण चांगलं पाण्यातनं ना धुवून काढूया. या बिया ज्या कुटलेल्या आहेत ना आता आपण या ह्या चांगल्या धुवून काढायच्या. एक दोन वेळा चांगल्या धुवून काढल्यात ना की मग नंतर आपण पुढची प्रोसेस बघू. आता आपण हे कुकरमध्ये ठेवलेले आहेत आटला, आपण या उकडून घेऊया. थोडंसं मी मीठ टाकते, किंचितसं टाकलं, कारण का माहितीये नंतर मग आपल्याला ते परत भाजी करताना टाकायचं आहे. आता हे मीठ टाकलेलं आहे आपण, थोडंसं असं ढवळलं आहे आणि आता ह्याला आपण दोन शिट्या देऊया. तर हे कुकरचं झाकण लावते मी. आता आपण कुकर शिटी झाली आहे, कुकर उघडून बघूया. हे बघा, हे बघा तुटतंय, हे बघा गरम आहे म्हणून हे चांगलं शिजलेलं आहे. हे बघा दबलं जातंय, हे दाबल्या गेल्यामुळे ते म्हणजे ते शिजलेलं आहे. तर आता आपण हे सगळे आटला काढून घेणार आणि हे बाकीचं पाणी आहे ना हे टाकून द्यायचं, हे पाणी, आणि आटला आहेत ना ह्या काढून घ्यायच्या. आता कुकरमध्ये ह्या मी तेल घातलेलं आहे, ह्याच्यातच मी भाजी करून घेणार आहे. आणि आता हा लसूण घालते मी, हा लसूण जरा ठेचला आहे, तर लसूण जरा आपण तरसायला देऊया.
तर आपण कांदा घालत आहोत. आता कढीपत्ता घालत आहे आणि थोडासा हिंग घालत आहे. हे परतून घेऊया चांगलं. आता ह्याच्यात मी टोमॅटो घालत आहे. टोमॅटो काही जण ऑप्शनला म्हणून ठेवतात, काही घालतात काही नाही घालत. आता मी हळद घालत आहे, लाल तिखट घालत आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, तुमच्या चवीनुसार घाला. तुमच्याकडे धन्या जिऱ्याची पावडर असली तरी ती टाकली तरी चालेल. आता मी गरम मसाला घालत आहे. आता ह्या मी आटला घालत आहे याच्यात. आता ह्या आटला घातल्या आहेत. आता ह्या आपण चांगल्या परतून घेऊया. आता हे कांदा खोबऱ्याचं वाटप आहे, जे मी तुम माझ्या तुम्हाला नेहमी सांगते. कांदा, खोबरं, आलं, लसूण ह्याचं मी वाटलेलं हे वाटप आहे. हे भाजून कांदा खोबरं भाजायचं आणि वाटायचं आणि मग त्यात आलं लसूण घालायचं आणि मग छान असं वाटून घ्यायचं. तर ही त्याची पेस्ट आहे, हे मी घालत आहे. आता या कांदा खोबऱ्या वाटपाची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकीन, तुम्ही ती बघा, म्हणजे तुम्हाला कळेल वाटप कसं करायचं. तर ही जे ही पेस्ट आपण कांदा खोबऱ्याची टाकलेली आहे, वाटप टाकलं आहे, तर त्याचं आता हे चांगलं परतून घ्यायचं. हे आता हे मी मीठ घालत आहे, चवीनुसार तुम्ही मीठ घाला. मीठ घालून जरा चांगलं परतून घ्या. आता ह्याच्यात मी पाणी घालत आहे. का सुंदर वास येतोय, अगदी तुम्ही चिक नॉनव्हेज वगैरे बनवताना कसा वास येतो, चिकन वगैरे मटन बनवत असा अगदी सुंदर सुवास दरवळतोय, एकदम चटकदार, एकदम झणझणीत असा. हे आपल्या आटला शिजलेलेच आहेत थोड्या, पण आपल्याला त्याला अजून शिजवायचे आहेत, म्हणजे कारण ते वाटप चांगलं त्याला लागलं पाहिजे, चांगलं मुरलं पाहिजे. म्हणून मी हे ताटावर पाणी ठेवून कुकरवर हे ताट असं ठेवते आणि थोडा वेळ आपण हे शिजत ठेवूया पाच मिनटं.
आता हे मी आता हे मी झाकण काढून झालेलं आहे आणि ही बघा आपली भाजी मस्त झाली आहे. तुम्हाला जेवढी पातळ ठेवायची आहे, जे घट्ट करायची आहे ते तुम्ही तुमच्या अंदाजाने ठेवू शकता. तर हे असं इथपर्यंत अंगालगत या मस्त भाजी झालेली आहे, हे बघा. आणि आता या अख्ख्या अख्ख्या आटला पण आपल्याला दिसतात, ह्या मऊ शिजलेल्याच आहेत. तर अशा रीतीने आपली ही भाजी तयार झालेली आहे. आटलांची भाजी तयार आहे. मी एका बाउलमध्ये काढलेली आहे. आता मी त्याच्यावर कोथिंबीर पसरवते. तर आपली ही आटलांची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त तयार झालेली आहे. तर तुम जशी मी दाखवली त्याप्रमाणे तुम्ही आटलांची भाजी तयार केली तर खूप सुंदर आणि रुचकर आणि छान तयार होईल. तर मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही आटलांची भाजी बनवा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा कसं झालंय ते. आणि माझ्या अंजलीज किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.